ती मुलगी जे म्हणती याने बलात्कार केला, तर ते बलात्कार केलाय पण तिचे कपडे कुठं फाटलेत का, कुठे तिच्या अंगावरती कुठे क्रॅश दिसतात का? किंवा बरं बसमध्ये चढताना पहिल्यांदा मुलगी जाते, नंतर हा आरोपी म्हणजे माझा नवरा तो पाठीमागून जातो आणि दोनच मिनिटात ते बाहेर येतात. ह्याला बलात्कार म्हणतात का? दोन मिनिटात होतो का आणि दोन वेळा होतो का?
पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील स्वारगेट एस टी बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना मंगळवारी घडली होती. या घटनेनं राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. दत्ता गाडेला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दत्ता गाडेला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आता या प्रकरणानंतर आरोपी दत्ता गाडेच्या पत्नीने एक खळबळजनक दावा केला आहे. दत्ता गाडेची बायको नेमकं काय म्हणाली? मी दत्ता गाडे यांची पत्नी या नात्याने मला पण न्याय पाहिजे. ती मुलगी म्हणते की माझ्या नवऱ्याने बलात्कार केलाय. बलात्कार केलाय पण तिचे कपडे कुठे फाटलेत का? तिच्या अंगावर काही ओरबाडलेलं दिसतंय का? बसमध्ये चढताना आधी तरुणी गेली, मग माझा नवरा गेला, त्यानंतर दोनच मिनिटात ते बाहेर आले. याला बलात्कार म्हणतात का? असा सवाल दत्ता गाडेच्या पत्नीने केलाय. त्या पीडितेच्या सहमतीने शारीरिक संबंध झाला असल्याचा दावा दत्ताच्या पत्नीने केलाय. या प्रकरणाची सुनावणी पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. कोण खरं बोलत आहे व कोण खोटं बोलत आहे हे येत्या बारा मार्चलाच कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.